फुलेनगर येथील बुद्ध विहारात बुद्ध मूर्तीची स्थापना. भोकरदन शहरातील फुलेनगर येथील बुद्ध विहारात कालकथित हरणाबाई नामदेव दांडगे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या परिवाराच्या वतीने बुद्ध मूर्ती दान करण्यात आली आहे. त्या मूर्तीची स्थापना रविवार पंचवीस फेब्रुवारी भंते रेवत रामनगर जालना यांच्या हस्ते विधिवत करण्यात आली आहे. यावेळी प्रथम सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. तर फुलेनगर येथीलच रहिवासी कालकथित हरणाबाई नामदेव दांडगे यांचे नुकतेच अल्पशा आजाराने निधन झाले होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वीराला बुद्धमूर्ती दान करण्याचा निर्णय परिवाराच्या वतीने घेण्यात आला होता. त्या परिवारातील पती नामदेव दांडगे, रंजनाबाई राजू दांडगे, लक्ष्मीबाई संजय दांडगे, डॉक्टर स्वप्नील दांडगे, डॉक्टर प्रतीक दांडगे, पल्लवी दांडगे, साक्षी दांडगे यांनी परिवाराच्या वतीने दान दिलेल्या मूर्तीचे आज सकाळी साडेदहा वाजता बुद्ध वंदना व यावेळी पूजन भंते यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन आणि सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. तर कार्यक्रमानंतर खीरदान देखील करण्यात आले आहे. यावेळी संपूर्ण दांडगे परिवारासह सुरेश बनकर, सचिन पारखे, डाके सर, मनोज दाभाडे, विशाल शेजूळ, गंभीरराव दाभाडे, डॉक्टर रावते, नागोराव साळवे, कैलास सिरसाट, अनिकेत जगताप, खरात पगारे, घोरपडे, लोखंडे, दाभाडे, आठवले यांच्यासह भोकरदन शहर आणि फुलेनगर येथील महिला उपासिका उपासिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ताई द्या लावून एक लावा ना. अगं कोणी मेणबत्ती लावायची, कोणी अगरबत्ती लावायची. घ्या लावून तुमचे. सुख आनंदी सुखी. हाताला चटका बसेल, थोडंसं सांभाळून घ्या. आई ते अग अगरबत्ती पेटवा ना त्या.
अभिवादेमि. स्वा भगवता धम्मामि भगवतो सावक संघं नमामि. याच नाही ते कुणाला नाही, ठीक आहे, पाठीमागं म्हणा. वंदामि भन्ते द्वारतयेन खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
याला बोलू नका,
आज फुलेनगरमध्ये जे काही बुद्धविहार निर्माण झालेले आहेत, तर त्या बुद्धविहारामध्ये दांडगे परिवारांनी काय आपण दान द्यावं, जसं श्रीलंका थायलंडमध्ये आपल्या नातेवाईक कोणी आपल्यामधून निघून जातात, त्यांच्या पुण्यस्मरणार्थ जी काही बुद्ध रूप विहारामध्ये दान दिलं जातं, तर त्या बुद्ध रूपाची पूजा होऊन ज्यांच्यामध्ये श्रद्धा उत्पन्न होते आणि त्या श्रद्धेमुळे ते शिलाचं पालन करतात, समाधीचा अभ्यास करतात, प्रज्ञेचा विकास करतात, निश्चितच ते दुःखातून मुक्त होतात.
याला बोल नका म्हणा पहिले.
आणि त्या दुःखातून मुक्त होण्यासाठी जे काही बुद्ध रूप दिलं जातं, तर हे मोठं दान पुण्यकर्म आहे. आणि हे बुद्धरूप दान पुण्यकर्म करणं म्हटलं म्हणजे त्या आईचा निश्चितच मनुष्यामध्ये जन्म होऊन त्या आईला चिवर परिधान मिळतं आणि चिवर परिधान करून त्या आईसुद्धा दुःखातून मुक्त होतात. म्हणून एक खूप दांडगे परिवारांनी चांगली एक नवीन पायंडा पाडला आहे, म्हणून त्यांचा आपण सर्वांनी आदर्श घ्यावा. असंच नाही की तुम्ही मोठी देऊ शकता, तर छोटीसुद्धा विहारामध्ये थायलंडमध्ये जर गेलात तुम्ही तर त्या विहारात जागा सापडत नाही, एवढ्या मूर्त्या दान आहे. जेवढ्या काही तुम्ही देळेगावला असेल, इकडं नागेवाडीला आहे, जेवढ्या मूर्त्या दिलेल्या आहे पितळाच्या आहेत त्या त्याच्या खाली इंग्रजीमध्ये ना लिहिलं असतंय की आमच्या वडिलांच्या, आमच्या मुलीच्या, आमच्या आईच्या स्मरणार्थ ते बुद्धरूप इकडं पाठवतात. म्हणून ही परंपरा आता आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू केली दांडगे परिवारानं, म्हणून त्यांचाही त्यांना आयुष्यवर्ण सुख बल प्राप्त हो, त्यांच्या इच्छा आकांक्षा ध्येय उद्दिष्ट बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाच्या बलानं पौर्णिमेच्या चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वास जाओ. भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं.